अजितदादा यांनी लोकसभेतील पराभवाची कसर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरून काढली आहे. त्यांच्या एकोणसाठ उमेदवारापैकी एकेचाळीस उमेदवार निवडून आले आहेत. निवडून आलेल्या आमदारांपैकी अनेक जणांना आता मंत्रिपदाची स्वप्ने पडत आहेत. अनेक आमदार हे गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. मात्र मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावण्यासाठी अनेक आमदार मुंबईमध्ये ठाण मांडून बसले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या संभाव्य मंत्र्यांची लिस्ट ही पुढीलप्रमाणे असेल असा अंदाज वर्तवण्यात येतो. अजितदादा पूर्वीच्या मंत्र्यांना मंत्रिमंडळात स्थान देतील, तसेच काही मंत्र्यांना डावलल्या जाईल व त्या जागी नवीन व युवा तडफदार आमदारांना सुद्धा संधी मिळण्याची शक्यता आहे. तेच जाणून घेणार आहोत आजच्या या खास व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. अजितदादा पवार यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. अर्थमंत्री पदासाठी त्यांची मोठे दावेदारी दिसून येत आहे. सोबतच जास्तीत जास्त मंत्रिपद आपल्या पक्षाला मिळावेत यासाठी ते प्रयत्नशील आहेत. बारा ते तेरा मंत्रिपद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळतील असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. अजितदादा यांच्या संभाव्य मंत्र्यांच्या यादीमध्ये पुढील आमदारांची वर्णी लागू शकते. त्यामध्ये सर्वात आवर्जून नाव घेतले जात आहे ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडे हे यापूर्वी मंत्री राहिले आहेत. त्यांनी समाज कल्याण मंत्री म्हणून महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये काम केले आहे. धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी सर्वत्र चर्चा आहे. दुसरे महत्त्वाचे नेते म्हणजे छगन भुजबळ. येवला मतदारसंघातून निवडून आलेले छगन भुजबळ हे मागील एका वर्षापासून महाराष्ट्रात चर्चेचा विषय राहिले आहेत. जरांगे पाटील यांना उघड चॅलेंज देऊन ते निवडून आले आहेत. महाराष्ट्रात ते ओबीसीचा आश्वासक चेहरा बनले आहेत. त्यांनी या अगोदर दोन वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषविले आहे. त्यानंतर पुढील नाव आहे ते म्हणजे संजय बनसोडे यांचं. संजय बनसोडे हे उदगीर मतदारसंघातून निवडून आले. त्यांना अजित पवार यांनी महाराष्ट्राचे क्रीडा, युवक कल्याण आणि बंदरे यांचे कॅबिनेट मंत्री केले होते. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. जातीय समीकरण लक्षात घेता व भौगोलिक समीकरणाचा विचार करता त्यांची मंत्री म्हणून पुन्हा एकदा मंत्रिपदाची जबाबदारी दिली जाईल. संजय बनसोडे यांनी उदगीरमध्ये विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली होती. त्यानंतर पुढील नाव आहे आदिती तटकरे यांचं. आदिती तटकरे श्रीवर्धन या मतदारसंघातून निवडून आले आहेत. आदिती तटकरे या अजित पवार यांच्या गटासोबत जात महिला व बालकल्याण विकास मंत्री राहिले आहेत. वडील सुनील तटकरे यांच्याकडून त्यांना राजकीय वारसा लाभला आहे. महिला मंत्री चेहरा म्हणून त्यांच्याकडे मंत्रिपदाची जबाबदारी येऊ शकते. त्यानंतर पुढील मंत्री असण्याची शक्यता आहे ती म्हणजे राजकुमार सुदाम बडोले यांची. राजकुमार सुदाम बडोले यापूर्वी ते सन दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसमध्ये ते देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागात कॅबिनेट मंत्री होते. त्यांच्या काळामध्ये समाज कल्याण विभागाला भरभरून निधी मिळाला होता. यावेळेस त्यांनी अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ अर्जुनी मोरगाव येथून ते निवडून आले आहेत.
राजकुमार बडोले यांचा अनुभव व स्वच्छ प्रतिमा बघता त्यांच्याकडे पुन्हा एकदा मंत्रिपद दिले जाऊ शकते. त्यानंतर पुढील उमेदवार आहेत धर्मराव बाबा. धर्मराव बाबा आत्राम यांच्यासाठी ही निवडणूक खूप अवघड झाली होती. त्यांची मोठी मुलगीच अर्थात भाग्यश्री आत्राम ही त्यांच्या विरोधात उभी होती. बापलेकी यांच्यातील वाद सर्व महाराष्ट्राने पाहिला आहे. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री म्हणून धर्मराव बाबा आत्राम यांनी काम केले आहे. आत्राम यांना पुन्हा एकदा मंत्रिपद दिले जाऊ शकते. त्यानंतर आहेत अनिल पाटील. अनिल पाटील यांनी भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार एकोणावीसला त्यांना अमळनेर येथून विधानसभेचे तिकीट मिळाले. शरद पवारांची साथ सोडत अजित पवार यांच्यासोबत ते आले. या निर्णयामुळे त्यांचा फायदाच झाला आणि त्यांना मदत व पुनर्वसन हे कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. त्यामुळे प्रथमच आमदार आणि मंत्रिपद असा दुहेरी लाभ त्यांना झाला. तसेच नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे सुद्धा त्यांनाच देण्यात आले. यावेळी सुद्धा त्यांना पुन्हा संधी मिळेल अशी त्यांच्या समर्थकांना आशा आहे. त्यानंतर पुढील नाव असणार आहे इंद्रनील नाईक यांचं. इंद्रनील नाईक पुसदमधून दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आले होते. या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक, माजी कॅबिनेट मंत्री मनोहरराव नाईक यांनी केले आहे. अटीतटीच्या निवडणुकीमध्ये इंद्रनील नाईक निवडून आले आहेत. राजकीय वारसा त्यांना घरातूनच मिळाला आहे. युवा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. यवतमाळ जिल्ह्यातील राजकीय गणित लक्षात घेता त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिले जाऊ शकते. पुढील नाव आहे मुश्रीफ हसन मियालाल यांचं. मुश्रीफ हसन मियालाल कागल मतदारसंघातून निवडून आलेले हसन मुश्रीफ ज्येष्ठ राजकारणी असून एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत ते सलग सहाव्या वेळी आमदार म्हणून निवडून आले आहेत. अल्पसंख्याक समाजाचा चेहरा म्हणून त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळू शकते. खरे तर त्यांचे कामच मंत्रिपदाच्या दावेदारीसाठी पुरेसे आहे. नंतर आहे ते म्हणजे सुनील शंकरराव शेळके. सुनील शंकरराव शेळके मावळ मतदारसंघाचे आमदार आहेत. सुनील शेळके हे पूर्वीचे भाजपचेच नेते होते. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढविली व निवडून आले. दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा ते मावळमधून जिंकून आले आहेत. त्यांची सुद्धा मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे राजू नवघरे यांचं. राजू नवघरे युवा नेते व मराठा चेहरा असून त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळू शकते. राजू नवघरे दोन हजार एकोणावीसला वसमत मतदारसंघातून निवडून आले होते. दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी शरद पवार गटाचे जयप्रकाश दांडगावकर यांचा पराभव करून मोठा विजय मिळविला आहे. तर एकंदरीत ही काही होते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून ज्यांना मंत्रिपदे मिळण्याची चर्चा होत आहे. त्याबरोबरच पक्षाकडून अनेक आमदार हे मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला कोणते आमदार मंत्री होतील याची माहिती मिळेलच. तुम्हाला काय वाटतं, या व्यतिरिक्त अजून कोणती नावे आहेत ज्यांना मंत्रिपद मिळावं, त्यांचं नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद.